रामकृष्ण हरी मंडळी, shreeswamisamarth. येत्या 13 जानेवारी 2026 वार मंगळवार आणि या दिवशी आलेली आहे भोगी. भोगीच्या दिवशी चुकूनही खाऊ नका ही एक भाजी, नाहीतर आयुष्यभर वाईट भोग भोगावे लागतील. कळत नकळत अनेक संकटाचा सामना देखील करावा लागेल. भोगीच्या दिवशी केस धुण्याला जेवढं महत्त्व दिलं जातं तेवढंच महत्त्व आपण काय खातो हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. म्हणून या भोगीच्या दिवशी चुकूनसुद्धा ही एक भाजी खाऊ नका. तर कोणती भाजी आहे जी आपल्याला भोगीच्या दिवशी चुकूनही खायची नाही, तसेच या दिवशी कोणत्या महत्त्वाच्या नियमांचं पालन करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत आवर्जून पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी बेल आयकनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. 13 जानेवारी 2026 या दिवशी आलेला आहे भोगीचा सण. संक्रांतीच्या एक दिवस अगोदर भोगीचा सण साजरा केला जातो. भोगी हा आनंदाचा आणि उपभोगाचा सण म्हणून देखील ओळखला जातो. परंतु भोगी या शब्दाला आणि या सणाला दुसराही अर्थ आहे. जेव्हा आपण देवाला नैवेद्य दाखवतो किंवा नैवेद्य अर्पण करतो तेव्हा त्या नैवेद्याला भोग म्हणतात. या दिवशी इंद्रदेवाची आठवण काढली जाते, कारण की भोगी या सणाचं धार्मिक महत्त्व इंद्रदेवाशी जोडलेलं आहे. पावसाची देवता म्हणून ओळखल्या जाणाऱ्या इंद्रदेवाची या दिवशी विशेष पूजा केली जाते. शेती, पाऊस आणि पीक यासाठी इंद्रदेवाचे योगदान महत्त्वाचे असल्याने शेतकरी वर्गासाठी भोगी हा कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस असतो आणि म्हणूनच चांगल्या पावसासाठी, समृद्ध पिकासाठी देवाचे आभार मानण्यासाठी ही परंपरा आहे. इंद्रदेवाने आपल्या शेतात उदंड पीक पिकवावं म्हणून प्रार्थना केली जाते. ती पीक वर्षानुवर्ष पुढेही पिकत राहावं अशी प्रार्थना देखील केली जाते भोगीच्या दिवशी. भोगीचा हा सण आता हिवाळ्यात पौष महिन्यात येतो, साजरा केला जातो. हिवाळ्याच्या मोसमामध्ये अनेक प्रकारच्या भाज्या ह्या येत असतात. शेताला नवीन बहर आलेला असतो, त्यामुळे थकलेल्या शेतकऱ्यास थोडासा विसावा लागतो आणि मग या मोसमामध्ये शेतकरी बांधव भोगीची भाजी आणि तीळ मिश्रित बाजरीच्या भाकरीचा आस्वाद घेत असतात. म्हणून आपल्या वडीलधाऱ्या व्यक्तीकडून तुम्ही ऐकलं असेल की न खाई भोगी तो सदा रोगी. म्हणून या भोगीच्या दिवशी सर्वजण आपल्या घरामध्ये भोगीची भाजी बनवतात, तीळ मिश्रित भाकरी बनवत असतात. त्याचं सेवन जे आहे तर ते भोगीच्या दिवशी केलं जातं. आता हीच भोगीची भाजी बनवताना आपण कोणत्या भाज्या घ्यायच्या आहेत, तसेच कोणत्या भाज्यांचा समावेश आपल्याला चुकून देखील या भोगीच्या भाजीमध्ये करायचा नाही. जर या भोगीच्या दिवशी आपण काही उपाय व सेवा केल्या तर त्याचं देखील आपल्याला कित्येक पटीने पुण्यफळ जे आहे तर ते प्राप्त होत असतं. पण या भोगीच्या दिवशी आपल्याकडून काही चुका झाल्या तर त्याचे वाईट परिणामसुद्धा आपल्याला भोगावे लागत असतात. आता आपण या दिवशी जाणून बुजून काही गोष्टी तर करत नाही, परंतु आपल्याला काही गोष्टी जर माहीतच नसतील तर आपल्या हातून छोट्या मोठ्या चुका होत राहतात. आणि या भोगीच्या दिवशी कोणत्या चुका करू नये तसेच काय करावे याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. आता पहा, भोगीच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. तुम्ही अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठला तरीसुद्धा चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण पूजा करतो, सेवा करतो, त्या सेवेचं आपल्याला दुप्पट पटीने फळ मिळत असतं, कारण की या वेळेमध्ये वातावरणामध्ये शांतता असते. या भोगीच्या दिवशी स्नानाला खूप महत्त्व दिलं जातं. या दिवशी अभ्यंग स्नान देखील केलं जातं. आपल्याला या भोगीच्या दिवशी तिळाचं उटणं तयार करायचं आहे. आता हे तिळाचं उटणं तयार करण्यासाठी आपल्याला थोडेसे तीळ घ्यायचे आहेत. जे पांढरे तीळ असतात तर ते तीळ आपल्याला घ्यायचे आहेत. ते मिक्सरमध्ये तुम्हाला बारीक करून घ्यायचे आहेत. त्यानंतर त्या तिळाची पावडर जे आहे तर ती त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे, थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि याचं उटणं तुम्हाला तयार करायचं आहे. हे उटणं आपल्याला आंघोळीच्या अगोदर आपल्या शरीराला लावायचं आहे. आपल्यामध्ये जी काही नकारात्मकता आहे तर ती दूर होते अशी धार्मिक मान्यता आहे. आता प्रत्येक ठिकाणी ही पद्धत वेगवेगळी असते. तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्ही भोगीचा सण नक्की साजरा करू शकता. आता हे उटणं लावून झाल्यानंतर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये देखील थोडेसे पांढरे तीळ जे आहे तर ते टाकायचे आहेत. यासोबत जर तुमच्या घरामध्ये गंगाजल असेल तर ते सुद्धा तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. याच पाण्याने आपल्याला आंघोळ करायची आहे. तसेच या दिवशी केसावरून देखील पाणी घेतलं जातं, म्हणजे या दिवशी केस देखील धुतले जातात. त्यामुळे आपल्यामधील नकारात्मकता जी आहे तर ती दूर होते. यासोबतच आपलं आजारपण देखील पूर्णपणे दूर होतं. म्हणून भोगीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही या वस्तू ज्या मी सांगितलेल्या आहेत तर त्या जरूर टाका. आता स्वच्छ आंघोळ करून झाल्यानंतर या दिवशी पांढऱ्या शुभ्र रंगाचे वस्त्र परिधान करावे असं आपल्या धर्मशास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे शक्य झालं तर पांढऱ्या शुभ्र रंगाचे या दिवशी वस्त्र परिधान करा, नसेल तर तुम्ही कोणत्याही रंगाचे वस्त्र परिधान करू शकता. त्यानंतर आपल्या भोगीची भाजी आपल्याला बनवायची आहे. भोगीची भाजी बनवताना शक्यतो तुम्ही सकाळीच ही भाजी बनवायची आहे, कारण की भोगीच्या भाजीचा आपल्याला नैवेद्य हा देखील देवाला दाखवायचा असतो. आता या भोगीच्या भाजीला बऱ्याच भागामध्ये खेंगट देखील म्हटलं जातं. भोगी या सणाच्या दिवशी अनेक भाज्या एकत्र केल्या जातात, ज्यामध्ये प्रामुख्याने बघा पावटा, हरभरा, घेवडा, वांगे, गाजर, कांद्याची पात, शेंगदाणा, वाटाणा, चाकवत, फ्लावर अशा अनेक भाज्या भोगीच्या भाजीसाठी वापरल्या जातात. तसेच या दिवशी घरामध्ये चपाती न बनवता प्रामुख्याने बाजरीची भाकरी ही देखील बनवली जाते. बाजरीची भाकरी बनवत असताना त्या भाकरीमध्ये सुद्धा थोडेसे पांढरे तीळ जे आहे तर ते आवर्जून टाकायचे असतात. पीठ मळत असताना थोडेसे पांढरे तीळ टाकावेत किंवा अगदी भाकर थापल्यानंतर तुम्ही वरून थोडेसे पांढरे तीळ टाकले तरी सुद्धा चालते. आपल्याला या भोगीच्या दिवशी तीळ लावलेली बाजरीची भाकरी जी आहे तर ती बनवायची आहे. त्यामध्ये पहिल्या बाजरीच्या भाकरीचा नैवेद्य हा देवाला दाखवायचा आहे. त्यासोबतच लोणी, पापड, वांग्याचं भरीत, चटणी आणि खमंग अशी खिचडी देखील केली जाते. तसेच बघा, बऱ्याच ठिकाणी बाजरीची भाकरी आणि भोगीची भाजी ही सुगडामध्ये सुद्धा टाकली जाते. अगोदर सुगड स्वच्छ करून पुसून घ्यायचं आहे. त्यामध्ये जेव्हा आपण देवाला नैवेद्य अर्पण करतो तेव्हा सुगडामध्ये बाजरीची भाकरी आणि भोगीची भाजी टाकू शकता. हा नैवेद्य देवापुढे ठेवायचा आहे. सुगडामध्ये भाजी आणि भाकरी ठेवली जाते. हा नैवेद्य रात्रभर तिथेच ठेवायचा असतो आणि दुसऱ्या दिवशी मकर संक्रांत असते तर या संक्रांतीच्या दिवशी हा नैवेद्य ग्रहण केला जातो. काही ठिकाणी अशी देखील पद्धत आहे. आता तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्ही हा नैवेद्य देवाला अर्पण करू शकता.
पण आपण जेव्हा बाजरीची भाकरी बनवत असतो, भोगीची भाजी बनवत असतो, तेव्हा हा नैवेद्य प्रथम आपल्याला देवाला दाखवायचा असतो आणि त्यानंतरच भोगीसाठी ज्या काही भाज्या बनवत असतो त्याचंसुद्धा खूप महत्त्व आहे. वांगं हे वातड असल्याने त्याचा वापर अनेकदा आपण करत नाही असं सांगितलं जातं. आयुर्वेदानुसार थंडीच्या दिवसामध्ये वांग्याचं भरीत, वांग्याची भाजी खाणं आरोग्यासाठी खूप चांगलं असतं. शेंगदाणे आणि तीळ हे पदार्थ असून यामध्ये शरीराला अधिक ऊर्जा प्राप्त होते. अशा पद्धतीने ही भोगीची भाजी तयार करण्यात येते. या भाज्या खाऊन तुमची तब्येत ही चांगली राखण्यास मदत होते. भोगीच्या दिवशी बाजरीची भाकरी देखील बनवली जाते. बाजरी हा उष्ण पदार्थ आहे. थंडीमध्ये बाजरीची भाकरी खाणे अत्यंत उत्तम सांगितले जाते. शरीराला उष्णता देणारी आणि कफनाशक अशी बाजरीची भाकरी, त्याला तीळ मिसळून बाजरीचं पीठ भिजवायचं आणि त्याची भाकर बनवावी. ही भाकरी भोगीच्या भाजीसह अप्रतिम आणि स्वादिष्ट लागते. दोन्ही उष्ण पदार्थ असल्याने शरीराला ऊब मिळून थंडी वाजत नाही. तसेच आपण पाण्यात तीळ टाकून आंघोळ करतो, याला देखील खूप महत्त्व आहे, कारण की जानेवारीमध्ये खूप कडाक्याची थंडी पसरलेली असते, त्यामुळे संपूर्ण अंग हे उकलून जातं. या भोगीच्या दिवशी गरम पाण्यामध्ये तीळ टाकले तर तिळाचं तेल जे आहे तर ते पाण्यामध्ये उतरतं आणि आपल्या शरीराला लागतं, त्यामुळे अंग देखील चोपट आणि मऊसूत होतं. त्यासोबत सौभाग्यवती स्त्रिया भोगीच्या सणाचा आनंद घेण्यासाठी माहेरी येतात. या दिवशी जुन्या वाईटाचा त्याग करून चांगल्या गोष्टी अंगीकारल्या जातात. वर्षभर काही चुकल्यास तिळगुळ देऊन क्षमा मागितली जाते आणि वर्षभर नात्यातील गोडवा टिकून राहावा अशा शुभेच्छा एकमेकांना दिल्या जातात. आता या भोगीच्या दिवशी भोगीची भाजी झाल्यानंतर नैवेद्य अर्पण करताना आपल्याला सर्वप्रथम आपल्या देवघरामध्ये एक दिवा लावायचा आहे. एक प्लेट घ्यायची आहे, त्या प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे आहे, त्यावरती मातीची पंती किंवा कणकेचा दिवा तुम्ही घेऊ शकता. त्या दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूप किंवा तिळाचं तेल टाकायचं आहे आणि त्या दिव्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे, चिमूटभर पांढरे तीळ टाकायचे आहेत आणि असा हा दिवा आपल्याला आपल्या देवघरामध्ये लावायचा आहे. त्यानंतर दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, फुलं वाहायची आहे, देवाला नैवेद्य अर्पण करायचा आहे. तसेच देवाला नैवेद्य अर्पण करणे याला भोग चढवणे असं देखील म्हटलं जातं. त्यानुसार आपण कमवलेली कष्टाची मीठ भाकरी देवाला अर्पण करून देवाकडे प्रार्थना या दिवशी करावी. नैवेद्य अर्पण केल्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा किमान 108 वेळा जप करावा. त्यानंतर तुमच्या आयुष्यामध्ये जी काही अडथळे संकटे आहे तर ते दूर होण्यासाठी भगवान विष्णूंना मनोभावे प्रार्थना करावी. मग घरामध्ये पैसा येतो किंवा पैसा स्थिर राहत नाही, मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नाही, संतान प्राप्ती होत नाही किंवा घरामध्ये काही समस्या येत असतील, ज्या काही अडचणी असतील त्या मनापासून आणि श्रद्धेने भगवान श्रीहरी विष्णू यांना सांगायचे आहे. तसेच आपण विष्णू सहस्रनामाचा पाठ देखील या दिवशी करायचा आहे. यामध्ये भगवान विष्णूंच्या 1000 नामाचा उल्लेख केला जातो. जर तुम्हाला विष्णू सहस्रनामाचा पाठ करणं शक्य नसेल तर तुम्ही श्रवण केलं तरी तरी चालू शकतं. या दिवशी आपण जेवढी काही सेवा करू त्याच्या दुप्पट पटीने पुण्यफळ आपल्याला प्राप्त होत असतं. आता या भोगीच्या दिवशी आपल्याला काही भाज्यांचं सेवन चुकून देखील करायचं नसतं. त्यामध्ये मसूर डाळ ही भोगीची भाजी बनवत असताना अजिबात आपल्याला घ्यायची नाही. अगदी आपण या दिवशी खिचडीसुद्धा बनवत असतो, त्यामध्ये विशिष्ट करून आपण डाळींचा समावेश करत असतो, परंतु आपल्याला मसूर डाळ जी आहे तर ती चुकून देखील टाकायची नाही. या गोष्टीचा आपल्याला अवश्य काळजी घ्यायची आहे. या भोगीच्या दिवशी आपण मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला कांदा आणि लसूण हा देखील चुकूनही भोगीच्या भाजीमध्ये वापरायचा नाही. हे पदार्थ जे आहे तर ते तामसिक पदार्थ म्हणून मानले जातात. हे पदार्थ कधीही नैवेद्यामध्ये वापरले जात नाहीत.
आणि म्हणून कांदा आणि लसूण हा आपण पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला ही भोगीची भाजी बनवत असताना चुकून ही कारल्याची जी भाजी असते किंवा कारलं जे आहे तर ते भोगीच्या भाजीमध्ये वापरायचं नाही. आता कारलं हे का वापरायचं नाही, कारण की कारलं हे कडू असतं. संक्रांत हा नात्यामध्ये गोडवा आणणारा सण आहे आणि कारलं हे कडू असतं, त्यामुळे हा सण आनंदाचा असतो. म्हणून चुकूनही कारलं जे आहे तर ते भोगीची भाजी बनवताना अजिबात वापरू नका. तर या काही भाज्या आहेत ज्या आपल्याला या भोगीच्या भाजी बनवताना चुकून देखील वापरायच्या नाहीत, नाहीतर आयुष्यभर आपल्याला वाईट भोग भोगावे लागतील. तसेच या दिवशी सकाळी लवकर उठून घराची स्वच्छता केली जाते. घरामध्ये जे काही जुने कपडे आहेत, मोडकी भांडी असतील, निरुपयोगी वस्तू भोगीच्या शेकोटीमध्ये अर्पण केल्या जातात. यामागील अर्थ असा आहे की जुने विचार, नकारात्मक ऊर्जा, आळस आणि दुःखाचा त्याग करून नव्या जीवनाची सुरुवात करावी. त्यामुळे भोगी मानसिक आणि आध्यात्मिक शुद्धीकरणाचा सण देखील मानला जातो. म्हणून तुमच्या घरामध्ये काही जुन्या पाण्याच्या काही गोष्टी असतील तर त्या तुम्हाला भोगीच्या दिवशी घराबाहेर काढायच्या आहेत. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद. माझ्याकडून तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या व भोगी सणाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.